सध्या सगळीकडे निवडणुकीची धुमश्चक्री चालू आहे, पण परवा ज्या ज्या भागात मतदान झालं तिथे ते अतिशय कमी प्रमाणात झालं आहे असं आपण बातम्यांमध्ये ऐकलं आणि वाचलं. आणि खरं तर ही अतिशय चिंतनीय बाब आहे. म्हणजे ही सुट्टी आपल्याला एन्जॉय करण्यासाठी दिलेली नसून आपला मतदानाचा मूलभूत हक्क बजावण्यासाठी दिलेली आहे, हेच जर आपल्याला कळत नसेल तर आपल्या पुढच्या अनेक सुट्ट्या आरामात मजेत जाव्यात ही अपेक्षा आपण कशी बाळगतो? जर आपण आत्ता आपलं मत दिलं नाही तर पुढे निकालानंतर येणाऱ्या सरकारबद्दल कोणतंही मत मांडण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. त्यामुळे हा लोकशाहीमध्ये आपल्याला मिळालेला जो मूलभूत हक्क आहे त्या हक्काला न डावलता त्या दिवशी तेच महत्त्वाचं काम आहे हे लक्षात ठेवून नक्की वोटिंग बूथपर्यंत जाऊया आणि आपलं मत प्रामाणिकपणे आपल्याला पटणाऱ्या पक्षाला देऊया.